सोलापूर शहरामध्ये भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय गणवेश आणि वस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. अनेक राज्यांचे प्रतिनिधित्व असलेल्या या प्रदर्शनामध्ये एकूण 85 स्टॉल सहभागी झालेत. चादर उत्पादक शहर म्हणून जगात ओळख असलेल्या सोलापूर शहरातील अनेक सूतगिरण्या बंद पडल्यात. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात कामगारांची बेरोजगारी वाढली आहे. सध्या शहरामध्ये गारमेंट उद्योग वाढीस लागलेत. या शहराची गरज ओळखून सोलापूरमध्ये नव्याने भारतातील पहिलं आंतरराष्ट्रीय गणवेश आणि वस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलंय. अनेक राज्यांचे प्रतिनिधित्व असलेल्या या प्रदर्शनामध्ये एकूण 85 स्टॉल सहभागी झालेत. 3 दिवस चालणाऱ्या सोलापूरच्या या प्रदर्शनाला देशभरातील 6000 रिटेलर्सनी भेट देणं अपेक्षित आहे. गणवेश उत्पादक उद्योगाचा आकार हा साधारण 18 कोटींचा आहे. सोलापूरमध्ये या उद्योगाला आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळे सोलापुरामध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, सोलापूर.